नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे राज्य प्रवक्ते yuva nete shashikant tarange यांच्या शुभ हस्ते उंबरे दहिगाव तालुका माळशिरस येथे माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खासदार फंडातून व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार तत्कालीन आमदार राम सातपुते यांच्या आमदार फंडातून मेडद उंबरे दहिगाव रस्ता ते चोवीस फाटा ते सरगर वस्ती या रस्त्याचा लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव सोपानकाका नारनवर, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन तानाजी ठोंबरे, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर तरंगे, भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका सरचिटणीस shahaji sargar, भाजपचे युवा नेते किसान मामा सरगर, शिवप्रसाद उद्योग समूहाचे उद्योजक शरदबापू मोरे, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर, युवा नेते धर्मराज माने, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब वावरे, भाजपचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरद मदने, माळशिरस नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, नगरसेवक बाळासाहेब शिंदे, अकलूज शहराध्यक्ष महादेवराव कावळे, राजेंद्र लक्ष्मण वाघमोडे, विकास ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ ठोंबरे, भाजपा कार्यकर्ते विजय ढेकळे, माजी चेअरमन विजय ठोंबरे, पांडुरंग सोलनकर, माजी उपसरपंच निवृत्ती ठोंबरे, ज्ञानेश्वर ठोंबरे, सदाशिव नारनवर, शिवाजी मारुती वाघमोडे, बाजीराव वाघमोडे, शंकर पाटील, उमरे दहेगावचे माजी सरपंच राजेंद्र रणदिवे, शंकर सरगर, रामभाऊ सरगर, लक्ष्मण सरगर, विष्णू सरगर, अक्षय सरगर, विलास मदने, नवनाथ ढोबळे, विठ्ठल ठोंबरे, माधव ठोंबरे, केशव ठोंबरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute व yuva nete shashikant tarange यांच्या शुभहस्ते रस्त्याचे उद्घाटन संपन्न झाल्यानंतर जिप्सीमधून रस्त्यापासून sargar parivar यांच्या निवासस्थानापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी sargar parivar यांच्या वतीने maji aamdar ram satpute यांचा वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार करण्यात आला. निवासस्थानाच्या प्रवेशद्वारावर sargar parivar यांच्या वतीने औक्षण करण्यात आले. महिलांनी maji aamdar ram satpute व yuva nete shashikant tarange यांच्यावर पुष्पवृष्टी केली. यामध्ये अनेक महिलांनी पुष्पवृष्टीसाठी रांग लावली होती. अक्षरशः प्रवेशद्वारापासून ते व्यासपीठापर्यंत फुलांचा सडा पडला होता.
मामा यांच्या आणि मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी तसेच सरगर मामा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं सहर्ष स्वागत.
आता दमान दमान चाला, दमान चाला. येऊ द्या या.
आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. कार्य सम्राट सन्माननीय आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब.
सदरच्या कार्यक्रमाला परिसरातील नेते, कार्यकर्ते, मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विठ्ठल सूर्यवंशी सर यांनी केले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका सरचिटणीस shahaji sargar आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे प्रथमतः मी स्वागत करतो. माननीय आमदार रामभाऊजी सातपुते साहेब यांचे प्रथम खूप खूप आभार मानतो व डॉक्टर तरंगे साहेब यांचे पण आभार मानतो. आलेल्या सर्व गावातील तसेच खेडेपाड्यातील जवळची आसपासच्या गावातील जे पाहुणे रावळे त्यांच्या सगळ्यांचं जर कोण राहिला असेल तर त्यांचं मी स्वागत करतो. तसं खरं पाहायचं झालं तर गेली तीस वर्ष झालं हा रस्त्याचा संघर्ष होता. गेली तीस वर्ष इतके हरा दिवस काढले की गाडी आम्हाला वरती लावायला लावायची, कुठं रस्त्याला, आणि तिथं गाडी लावून चालत यायचं. इतके हाल आमचे झाले तीस वर्ष. तीस वर्ष गेली तीस वर्ष आम्ही अक्षरशः डोळ्यातले टिपा येत होत्या आमच्या. पण आम्हाला एक जसं वनवासामध्ये जसं शबरीने जसं दिवस काढलं तसं आम्हाला शबरीच्या स्वरूपात रामभाऊ सातपुते साहेबांनी आम्हा आमच्यावरती कृपा केली आणि त्यांनी आम्हाला हा रस्ता देतो. शहाजीराव, तुम्ही रस्त्याची काळजी करू नका, तुम्ही फक्त माझ्या मागे लागा, तुम्हाला बाकीचं काय करायचं, मी रस्ता दिला म्हणून समजा. आणि त्यांनी मला रस्ता दिला आणि रस्ता दिला तो व्यवस्थित बी झाला. आता काही कुठली अडचण नाही. तरी भाऊचं किती कौतुक करावं हे आम्हाला शब्दात सुद्धा सांगता येत नाही. तर इथून पासून पुढचा जी प्रवास असेल काय असेल, गावातल्या अडचणी असतील ते भाऊ शंभर टक्के सोडणार आहेत, कुणाचीही अडचण ठेवणार नाहीत. फक्त सर्वांनी भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे, ही सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. आणि डॉक्टर तरंगे साहेब असतील त्यांनी सुद्धा मला भरपूर मदत केलेली आहे ह्याच्या माघारी आणि भरपूर भविष्यात बी करणार आहेत. तरी एवढं बोलून मी माझे छोटंसं थोडंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.